देशभरासह राज्यभरात नवीन वर्षाचं जल्लोषात स्वागत. नागरिकांकडून विविध ठिकाणी सरत्या वर्षाला निरोप देत दोन हजार सव्वीसचं जल्लोषात स्वागत. देवदर्शनानं नवीन वर्षाची सुरुवात. मुंबईमध्ये सिद्धिविनायकाच्या दर्शनाला भाविकांची अगदी पहाटेपासूनच गर्दी. तसंच शिर्डी, पंढरपूर, तुळजापूर आणि शेगावात सुद्धा दर्शनासाठी राज्यभरातून भाविक दाखल. मुंबई शहर आणि उपनगरांमध्ये पहाटे पावसाची हजेरी. नवीन वर्षाच्या स्वागतास पावसाने दिले हजेरी. मुंबईकरांची मात्र तारांबळ. पुण्यातील भीमा कोरेगाव या ठिकाणी दोनशे आठवा शौर्य दिन साजरा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह प्रकाश आंबेडकर यांच्याकडून अभिवादन. विजयस्तंभ परिसरामध्ये असंख्य भीम अनुयायांकडून अभिवादन. गुन्हेगारांना राष्ट्रवादीतून उमेदवारी दिली नाही, गजा मारणेची पत्नी आणि आंदेकरांच्या उमेदवारीवर अजित पवारांचं स्पष्टीकरण. तर काही जागा आरपीआय सचिन खरात गटाला दिल्याची दादांनी दिली माहिती. मित्रपक्षानं कुणाला जागा द्याव्यात हा त्यांचा प्रश्न. पिंपरीतील.